तर मी मागाशी माझ्या ह्याच्यात सांगितलेलं आहे मुक्ताबाई देवस्थान काळोबा देवस्थान हे ट्रस्ट आहे त्याला स्वतःची घटना आहे त्याला स्वतःचे नियम आहेत तर त्या नियमाप्रमाणे मिटिंग जर लावायची असेल तर त्याची जे सभासद आहेत त्यांना पंधरा दिवस सूचना द्यायला पाहिजे ते तर मागच्या वेळी त्यांनी जी मिटिंग घेतली त्याची कुठली पूर्व सूचना न देता त्यांनी फक्त एक बोर्ड लावला त्याच्यामध्ये कुठेही मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा उल्लेख नव्हता त्याच्यामध्ये गावच्या विविध समित्या नेमायच्या अशा ती बातमी दिल्या असल्यामुळे लोकांना संभ्रमात पडले ही मिटिंग नक्की देवस्थानची आहे का कुणाची आहे त्यामुळे त्या मिटिंगला काही बरीचशी लोकं आली नाही आणि हे ती मिटिंग मी तर होतो ती मिटिंगसुद्धा आहे आज आम्ही जी मिटिंग लावली आहे ही आम्ही मुक्ताबाई काळोबा देवस्थानच्या विषयासंदर्भात आम्ही जरी आम्हाला अधिकार नसले तरी आमची मीटिंग कायदेशीर आहे असं मी म्हणू शकत नाही कारण आम्ही या ठिकाणी अध्यक्ष नाही आहे परंतु आम्ही त्या मिटिंगला हे उत्तर देण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही त्यांनाही बोलवलं होतं समस्त ग्रामस्थांना बोलवलं होतं आम्ही त्या विषयावर चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं सुजित भाऊ मागे गाव बैठक झाली आठ तारखेला त्या तारखेला ते म्हणतात की गाव बैठक जी होती तुम्ही सगळे मंडळी त्या गाव बैठकीला सुद्धा का उपस्थित राहत नाही सेपरेट गाव बैठकी का घेतल्या जातात गाव नाही गाव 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 बैठक ही वेगळ्या कारणासाठी घेतली जाते गाव बैठक घेत असताना तुम्ही कुठल्या कारणाने गाव बैठक घेता तर ती गाव बैठक घेताना त्यांनी जे त्याची कारण दिलं होती त्याच्यावर काय केलं होतं गावच्या विविध समित्याने त्याच्यामध्ये ज्याला काही ज्या व्यक्तींना यायचं तर ती व्यक्ती आली होती त्याच्यामध्ये मुक्ताबाई गाडोबाचा देवस्थानचा कुठेही उल्लेख नव्हता त्यामुळे त्यामुळे आम्ही आलो नाही ज्यांना काही यायचो ती लोक आली भाऊ आपली तीस तारखेला तीस तारखेला नाही सात तारखे गुरुवार दिलेल्या सात तारखेला फक्त रस्त्याचा विषय सोबतच्या त्या त्या पलीकडच्या बाजून तो रस्ता रस्त्याच्या विषयासाठी गुरुवारी मीटिंग लावायचं ठरलं इथं विषय झाला बाकी विषय झाला रस्त्याची मीटिंग लावायची ठरलं मिटिंगच्या मुहूर्त गुरुवार मीटिंग लावली नाही त्यामध्ये मीटिंग कॅन्सल झाली गुरुवारी मीटिंग आणि त्यांनी शुक्रवार मीटिंग लावली शुक्रवारी मीटिंग लावली तर त्याच्या देवस्थानचं कुठलाही मुक्त आहे देवस्थानचा त्या बोर्डवर कुठलाही उल्लेख नव्हता फक्त ग्राम बैठक आणि ग्राम बैठक घ्या पण पहिले विषय सगळे ग्रामपंचायतीचे होते त्याच्यामुळे विषय ग्रामपंचायतीची मिटिंग अशी सगळ्यांना वाटलं त्यांची मिटिंग आहे ही ग्रामपंचायती मिटिंग आहे म्हणून कोणीही हजर राहिलं नाही आणि कोणाला सांगितलं नाही त्यांनी आणि ट्रस्टीला सुद्धा कुणाला सांगितलं नाही का ही मिटिंग आपली ठरलेली आहे ह्या मिटिंग मध्ये तुम्ही सगळ्यांनी या ट्रस्टीला कोणाला सांगितलं माहीत नाही किती वर्षा हो संचाला समज म्हणजे आता मागच्या साधारण एक पाच वर्ष होतात आणि पाच वर्ष तुम्हाला पाच वर्षाचं मीटिंगचं काही चांगलं नाही पुढल्या रेग्युलर रेग्युलर मीटिंगचा विषय वेगळा आहे मगाशी म्हटले महागशी जे तुम्ही म्हटले मंदिरामध्ये गवत आणि केरी आणि के पाटींनी आमचं सुद्धा के जागा केले आहे हा विषय तीन वर्षाभर तुम्ही म्हटले चा माहिती आहे हा विषय समोर आला दोन हजार एकवीसला मध्यंतरी कोरोना कोरोनाचा काळ असल्यामुळे दोन वर्ष मिटिंग झाल्या नाही हे तुम्ही लक्षात घ्या त्याच्यानंतर या अनिकेत पाट्यांनी जो गुन्हा दाखल केला हे आमची संमतीपत्र घेतलं गेलं जेव्हा आपण चेंज रिपोर्ट पाठवतो त्याला संमतीपत्र लागतं मागची जी बॉडी गेली नंतर आमची नवीन बॉडीमध्ये आमची संमतीपत्र घेतली गेली आणि त्याला धर्मादायकडे जात असताना जे मंदिराचे कारभार बघत होते त्यांनी या गोष्टी आमच्या कानावर कुठल्या घातलेल्या नाहीत व दोन वर्ष कोरोनाचा काळ गेल्यानंतर काही गोष्टी उघड झाल्या आहेत त्यांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला कळलं तोपर्यंत आम्हाला वाटलं आम्ही संचालक आहे त्याच्यामध्ये कुणी खोट्या सहाय्या केल्यात काय केल्यात त्याचा आमचा कुणाशी काही संबंध नाही आहे त्यामुळं आम्हाला तिथं नक्की संचालक आहोत आम्ही इथं मिटिंगला यायचो प्रोसिडिंगला आमच्या सह्या आहेत परंतु वर काय कारभार झाला आमच्या कुठं स्व खोट्या सहाय्यांचा वापर झाला आहे काय झाले हे त्यांनी दाखल केल्यानंतर आम्हाला कळलं जेव्हा पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं तेव्हा आम्हाला कळलं तो पण आम्हाला काहीच माहित नाही शेठ तुम्ही अध्यक्ष म्हणून राहिलेले आहात ते खोट्या साहेबांचे प्रकरण नेमकं काय आहे खोट्या साहेबच प्रकार म्हणजे विकास तोडकरी आणि आपलं पाटे काय ना <coughs> राजू पाटे <coughs> हे दोघांनी बॉडी परस्पर बॉडी बनवून आणली कुणी खोट्या साहेब कुणी गेल्या होत्या खोट्या साहेब कुणी गेल्या ते आम्हाला माहिती नाही पण सगळ्या आमच्या सगळ्या सर्वांच्या फोट्या साहेब त्यांनी केले म्हणजे तक्रार दाखल केलेली तक्रार आम्ही नाही काय आलं आम्ही म्हणलो गावात

आता गुन्हा आता दाखल झाला त्याच्यानंतर असं ठरलं आम्ही राजीनामे दिलेत ना मी मला सांगितलं ना आम्ही राजीनामे पण दिलेत त्याचा वापर केलाय नाही केलाय ते पण माहित नाही आम्हाला तेव्हा असं ठरलं हे सगळं जर प्रकरण अंगाशी असं तर आपण सांगायला राजीनामे देऊ आम्ही मागे राजीनामा देऊन टाकलेले सगळ्यांनी तुम्ही राजीनामे दिलेले त्यामुळे आता त्यांचा अधिकार आहे कोणाला अधिकार द्यायचा मग तुम्ही त्याच्यावर आक्षेप का घेता तो राजीनामा दिल्यानंतर सगळ्यांचे राजीनामे झालेले राजीनामे सगळ्यांचे झाले त्यांच्याकडे जमा आहे त्याचा वापर त्यांनी केलाय नाही केलाय आम्हाला माहित नाही तोपर्यंत तोपर्यंत कारभार हे संचालक मंडळ पाहिलं पाहिला असं ठरलंय ते कारभार चालू आहे हे मंदिर याच समाज मंदिराचं काम थांबवता येत नाही हे काम तर अजून अध्यक्ष उपाध्यक्ष या पद्धतीने चालेल कोरेकाय तुमची सह्या कोणी घेतल्या कोरेकाय दोन नाही घेतल्या राजीनामे नाही नाही मीटिंग झाली ना, ना, होती इथं राजीनामे लिहिले काय झालं विषय असा झाला की ज्या वेळेला हे खोट्या सह्या करून बॉडी तयार केली गेली हे ज्या वेळेला निदर्शनास आलं त्यावेळेला सगळ्यांची या ठिकाणी मीटिंग झाली अनिकेत वाटेने ज्या वेळेला गुन्हा दाखल केला त्यावेळेला सगळ्यांच्या ध्यानात आलं किंवा या ठिकाणी झालेली जी काही का, चुकीची जी काही दाखल झालेली विषय होते त्यामध्ये सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असल्याकारणानं या ठिकाणी विषय झाला की किंवा या अशा प्रकारे चालत असलेल्या गोष्टींसाठी तुम्ही सगळ्यांनी राजीनामे द्यावेत मी स्वतः मांडलेलं विषय आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे राजीनामे त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत काही लोक राजीनामे देत नव्हते म्हणून आणि आता आम्हाला शंका अशी आहे की मागच्या वेळेला खोट्या सहाची झाली आता यावेळेला खऱ्या सह्या एक वेगळ्या कारणासाठी त्या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत त्याचा वापर त्या ठिकाणी जर झाला तर पुन्हा एकदा तीच प्रवृत्ती आणि तीच वृत्ती त्या ठिकाणी जर झाली तर मग अडचणीत येऊ शकतो आपली नेमकी मला मागणी काय आहे आणि मग असं जर झालं तर पुढच्या असं होऊ नये याच्यासाठीच आपण गाव मिटिंग तातडीने गाव मिटिंग घेऊन त्याच्यासाठी झालेला मग असा जो काही ठराव आहे मग अशी आपण चर्चा करताना जो ठराव झाला त्या ठरावामध्ये आपण ते कॅन्सल केले दादांनी ते डिक्लेअर केले त्याला सगळ्यांनी मान्यता पण आहे बॉडी तुमच्यापैकी किती जण त्या बॉडीवर आहेत कोणत्या देवस्थानच्या मागे तीन जण आहेत तीन जण आहेत देवस्थानची बॉडी अशोक देवराम पाटे आहे मी आहे आणि मुरलीधर फुलसुंदर आहे आता जे अध्यक्ष म्हणून काम करतात तुमच्या सर्वांमध्ये त्यांना अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले असं कधीच झालेलं नाही ना ना मी ना सांगतो काय स्टोरी झाली पूर्वी पंचवार्षिक यांनी बॉडी द्यायच्या अगोदर मी अध्यक्ष होतो देवस्थानचं आणि डीके सचिव होता उपाध्यक्ष आणि दुसरं कोण सचिव होत विकास तरी सचिव आणि सचिव विकास तोडकरी नंतर त्यांनी नाव घातलं आणि कोण होतं मुरली पोटर असे पाच नाव होती आणि नंतर ते काय केलं आणि त्यांनी कशी बॉडी केली कोण अध्यक्ष कोण उपाध्यक्ष कोण सचिव हे आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं नंतर ज्यावेळेस हे प्रकरण झालं क्वॉर्टात पोलीस स्टेशनला केलं त्याच्यावर आम्हाला कळलं आणि मला आता कुणीतरी टाकलं का हे बाषिक बॉडी आहे आम्हाला माहिती सुद्धा नाही समाज मंदिराच्या बॉडी कोण कोणा घेतलं होतं देवस्थानची समजा आम्हाला माहित झालं पाच लोक आपण आहे पण समाज मंदिराची सुद्धा माहित नव्हतं पुन्हा पुन्हा तिथेच येतो तुम्हाला माहित नाही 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 देवस्थान समाज उघड झालं ना उना उना

बरोबर त्या त्या अनुषंग काय झालं त्याच्यानंतर काय आलं काही नवीन संचालक घेतले गेले त्याच्यामध्ये संजय पप्पू चोवडे असतील धर्मेंद्र गुंजाळ असतील आरे फातारसा गोविंद आथार असेल दीपक डेरे असतील काही नवीन संचालक घेतले गेले आम्हाला माहीत नाही हे परस्पर यांनी जे काही तिथं केलं नवीन संचालक घेतले नंतर ते अनिकेत केलं सगळं उघड आलं नंतर उघड झाल्यानंतर मग लोक काही लोक त्रास त्यांना त्रास व्हायला लागला पोलीस स्टेशनवरनं फोन आले चक चौकशा झाल्या बोलवलं गेलं त्याच्यानंतर हे प्रकरण कुठंतरी शांत करायचं म्हणून मग एक काय म्हणले आपण सगळ्यांनी राजीनामे देऊन टाकू त्याच्यामध्ये नवीन जे घेतले त्यांचे पण राजीनामे जमा आहेत ना राजीनामे फक्त आमच्याकडनं लिहून घेतले त्याचा वापर केलाय नाही केला अजून माहीत नाही कारण त्याच्यानंतर काय झालं प्रकरण थोडं शांत झालं त्याच्यानंतर परत काय झालं पुढे काय माहितच नाही असं नाही ते पूर्वी पूर्वी पासून असं यात्रा कमिटीचे जे मिटिंग असते याला सगळ्या असतात याला अध्यक्ष एक नसतो मला ऐंशी नव्वद बसून माहिती आहे नारायण शेठ पुरचुंदर कॅशियर होते अध्यक्षाचं कोणीच नव्हतं

नक्की थोडासा असा वास येतोय कारण तीस तारखेला आमची मिटिंग झाली तीस तारखेला तीस नोव्हेंबरला ग्रामपंचायतचा निकाल लागला सहा तारखेला त्याच्यानंतर तीनच आठवड्याने ही मिटिंग लागली देवस्थानची जी रेग्युलर मिटिंग असची त्याच्यामध्ये तर असा कुठला विषय नव्हता त्याच्यामध्ये फक्त एकच विषय निघाला होता का पुढच्या आठवड्यामध्ये आपण मिटिंग घेतो रस्ता करायचा मिटिंग म्हणजे कुठली संचालक मंडळाची कॅलेंडर पण पाहिलं गेलं गुरुवारी मिटिंग ठरलं ठेवू असं पुढच्या गुरुवारी असं ठरलं त्याच्यामध्ये आपण ते, ते रस्त्याचा प्रश्न घेऊ असं ठरलं आणि त्या संदर्भात आपण एक गाव बैठक लावू असं ठरलं होतं तर त्यांनी ते गाव बैठक लावली पण त्याला मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा कुठे उल्लेख नाही मी तेच सांगतोय परत परत तुम्ही पाहिलं असेल किंवा त्याचे मेसेज असतील मी तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडे मिळतील माझ्याकडे पण मिळेल ते मेसेज व्हायरल केले त्याच्यामध्ये सुद्धा असं केलं नारायणगावच्या विविध विकास कामासाठी विविध समित्या नेमण्यांची नियुक्त करणे याच्यामध्ये मुक्ताबाई कळुबा देवस्थानचा कुठेही उल्लेख नव्हता त्यामुळे आम्हाला बऱ्याच जणांना वाटलं की हा ग्रामपंचायतचा विषय असेल मग तिकडे देवस्थानचा विषय नसल्यामुळे बरेचशी लोक आली नाही एकनाथ आत्ताचे अध्यक्ष आहेत म्हणजे स्वयंघोषित अध्यक्ष आहेत काही स्वयंघोषित आता हा प्रॉब्लेम आला होता यांनी यांच्या खोट्या साहित्य बॉडी केल्यामुळं याचा हात अडकला होता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणून आता कुठंतरी सगळ्यांना सावरून घ्यायचे आपल्या वेळ ते म्हणले सध्या तुम्ही बघा आणि हे असंच चालले मग त्याच्यामुळे परंतु आत्ता ते जरी अध्यक्ष असले तरी साय सायब्या मात्र सगळ्या देवस्थानचे तुम्हीच करून सायब माझी हे अशोक पाटीलची

तुम्हाला एक काम करा एक काम करा तुम्ही तुम्ही देवतांचे कोण आत्ता तुमच्या तुमच्या म्हणण्यानुसार कोण अध्यक्ष उपाध्यक्ष तुम्हाला काय वाटते त्यांना जाऊन सगळे प्रश्न सगळे प्रश्न विचारा सारसा आधी मागवा घटना मागवा सगळे मागवा सगळं तुम्हाला मिळेल इथं पाहिजे

ज्याच्या जत्याचे वेगवेगळे जे आहेत ते आणि ते प्रतिनिधी आपले इथं द्यायचे आणि त्यानुसार त्याच्या मिटिंगा विषय कामकाज हे पास जातात याला अधिकृत बेकायदेशीर यांचे बेकायदेशीर त्यांची कायदेशीर याला कुठलाही हा अधिकार आणि आधार नाही कुणी उत्तर कुठे गावात का कुणी येईल म्हणून ही मिटिंग बेकायदेशीर झाली हे तुम्हाला मान्य आहे का कुणाला हे कुणालाही मान्य नाही कुणी एखादा क्षय व्यक्ती येईल सही करेल मी माझ्या सरी नेहमी बोलले मिळतो यात्रेच्या नंतर दुसऱ्या दिवशी मीटिंग होती त्या मिटिंग मध्ये संपूर्ण उपस्थित असतात त्यात हिशोब होतो यात्रेचा हिशोब होतो पुढल्या वर्षीचे जे काय ठरले यात्रेचे असेल त्याचं नियोजन थोडं फार होत आणि समाज मंदिर ट्रस्ट जे काय कामकाज असत त्याचा सगळा हिशोब काव घेऊन दर पंचवार्षिक दर पंचवार्षिक नंतर जे ज्येष्ठ व्यक्ती वगैरे असतात ते ठरवतात बॉडी कोणती असेल आणि त्यानुसार ते काम पाच चालतं पण मध्यंतरी सगळ्या महाराष्ट्रावरचं वातावरण सगळ्या बाबतीत दूषित झालं राजकारणाच्या बाबतीत दूषित झालं समाजकारणाच्या बाबतीत दूषित झालं सगळी दुई झाली आणि त्याच्यात एकमेकांवर कुरबुडी करायच्या तो कोण बॉडी बदलते पण काय करते तर यानुसार हे सगळं हे सगळं बदली झालं याला आता हे जे